स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष Raju Shettiंनी मुंबईत उद्धव ठाकरेंची भेट घेतली. मात्र महाविकास आघाडीत सहभागी होण्याचा अजिबात विचार नाही असं Raju Shetti म्हणाले. महाविकास आघाडीतल्या नेत्यांची भूमिका ही नेहमीच कारखानदारांना पूरक राहते, त्यामुळे त्यांना साथ न देण्याचं Raju Shetti म्हणाले. स्वतंत्रपणे निवडणूक लढणार असल्याचंही त्यांनी सांगितलं. स्वाभिमानी सहा जागा स्वतंत्रपणे लढण्यावर ठाम असल्याचं Raju Shettiंनी स्पष्ट केलं.
आज मी उद्धवजींना जे भेटलो ते राजकीय हेतून भेटलेलो नाही. येत्या पंधरा जानेवारीपासून मी या सोयाबीनच्या प्रश्नावर आणि कर्जमाफीच्या मुद्द्यावर मराठवाड्यामध्ये दौ दौरा सुरू करणार आहे आणि त्यासाठी ही अदानी विरुद्धची शिव उद्धव ठाकरे शिवसेना गटाची जी लढाई आहे ती शेतकऱ्यांची सुद्धा लढाई आहे आणि या शेतकऱ्यांच्या लढ्याला सुद्धा शिवसेनेचा पाठिंबा मिळावा यासाठी मी आज त्यांची भेट घेतली.
जागा वाटपासंदर्भात काही चर्चा झाली आहे का?
या संदर्भामध्ये काही चर्चा झालेली नाही, कारण महाविकास आघाडीमध्ये जाण्याचा आमचा विचार नाही आहे.
कारण
आम्ही स्वतंत्रपणानं लढणार आहोत. ज्यावेळी निवडणुका जाहीर होतील त्यावेळी आम्ही आमच्या भूमिकेनं जाऊ, पण आज जनतेच्या प्रश्नावर जे आम्ही आंदोलन करतोय त्यासाठी आम्हाला त्यांची मदत पाहिजे म्हणून मी त्यांना आत्ता भेटलो. आम्ही स्वतंत्रपणानं निवडणूक लढवणार आहोत आणि तो तो निर्णय आमचा झालेला आहे. त्याचा पुनर्विचार करण्याचा सध्या तरी काही प्रश्नच येत नाही.
किती जागा लढवणार आहात?
आम्ही ठरवलेलं आहे सहा जागा लढवण्याचं आणि ते दोन वर्षापासून आमची तयारी चालू आहे.
जर कुठल्या
दरम्यान कोणत्या जागा स्वाभिमानी शेतकरी संघटना लढवणार आहे त्यावर एक नजर टाकूया. हातकणंगले, कोल्हापूर, सांगली, माढा, परभणी आणि बुलढाणा.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.